The news line, अचूक, वेधक.
दुर्दैवी घटना घडली की दुर्दैवी घटना उचलून धरून लोकांच्यात एक संभ्रम निर्माण करणं हे चुकीचं आहे. म्हणून खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी आमच्या सगळ्यांच्या नेत्यांच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या वतीनं आज या ठिकाणी निषेधार्थ आणि समस्त हिंदू संघटनाच्या वतीनं महाविकास आघाडीचा महाविकास आघाडीचा जाहीर निषेध करतो, जाहीर निषेध करतो.
निषेध. आणि जनतेला सुद्धा मी आवाहन करतो की अशा बेगडी प्रेमाच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्यावर बेगडी प्रेम करणाऱ्या या महाविकास आघाडी सरकारच्या महाविकास आघाडी नेत्यांच्या नादा.
त्या विषयामध्ये संभ्रम तयार करायचा आणि जनतेच्या मनामध्ये विषय वेगळा असतो पण तो पसरवायचा वेगळा, अशा प्रकारची एक रणनीती होताना दिसते. अनेक विषयामध्ये.
हे आमचं खरं तर आंदोलन नाही आहे आणि खास करून महाविकास आघाडीच्या विरोधात तर बिलकुल नाही आहे. आम्हाला त्या ठिकाणी आमची प्रतिक्रिया द्यायची, आमच्या भावना व्यक्त करायच्या आहेत आणि खास करून महाराजांना साकडं घालण्यासाठी आम्ही सगळेजण जमलो होतो की महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज जी उभ्या महाराष्ट्राची या देशाची अस्मिता आहेत, त्यांच्या विषयात सुद्धा घाणेरडं राजकारण करण्याची एकही संधी महाविकास आघाडीची ही मंडळी सोडताना दिसत नाही. लबाड लांडग्यांच्या पद्धतीनं काम करणारी ही सगळी मंडळी एकत्र होऊन कुठल्या ना कुठल्या विषयाला वेगळ्या डायरेक्शनने घेऊन जाणं आणि हेतू एकच की आम्हाला कुठल्या ना कुठल्या माध्यमातून सत्तेत येता येईल का, आणि त्यासाठी आता महाराजांचाही वापर करण्यामध्ये हे मागे राहिलेले नाही आहेत. आपण बघितलं की ही जी मंडळी आज प्रतिक्रिया देत आहेत, आज नौटंक्या करतायत, त्या ठिकाणी परवा भिजून पावसात दाखवून नौटंक्या करण्याचं काम आदित्य ठाकरे आणि टीमने केलं. त्या ठिकाणी आदित्य ठाकरेंना माझा प्रश्न आहे किंवा त्यांच्या वडेट्टीवारांना प्रश्न आहे की यापूर्वी तो पुतळा त्या ठिकाणी महाराजांचा उभा राहिला, त्यानंतर आपण किती वेळा तो पुतळा बघण्यासाठी गेलात? जेव्हा पुतळा चांगल्या अवस्थेत होता, दूर दूरून लोक बघायला येत होती, तेव्हा आपण गेला नाही. हे तुमचं शिवप्रेम आहे. आणि त्या ठिकाणी दुर्दैवी घटना घडली आणि आता मात्र राजकारण करण्यासाठी चढाओढ लागले की कशा पद्धतीने आम्ही तिथं जाऊ आणि कशा पद्धतीने प्रतिक्रिया देऊन जनतेची माथी भडकू आणि कुठेतरी तरी शिवप्रेमींच्या मनामध्ये विष कालवण्याचं काम हे करतायत. पण शिवप्रेमी हे महाराष्ट्रातले शिवप्रेमी आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहेत आणि त्यामुळे त्यांना माहिती आहे कशा पद्धतीनं कोणाच्या भूलथापांना बळी पडायचं आणि नाही पडायचं. त्या ठिकाणी ही सगळी मंडळी आपण जर का इतिहास काढून बघितला तर प्रतापगडावरचं अतिक्रमण असेल किंवा विशाळगडावरचं अतिक्रमण असेल, या विषयात कधीच बोलताना दिसली नाही.
जे घाणेरडं राजकारण चालवलेलं आहे त्यामध्ये त्यांना महाराजांनी सद्बुद्धी द्यावी म्हणून महाराजांच्या पुतळ्याच्या पायथ्याशी या ठिकाणी आम्ही जमलो. आणि मला या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे की काँग्रेस विचाराच्या अनेक सरकारने या अगोदर, मग कर्नाटक असेल, मध्य प्रदेश असेल, या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळे उखडून टाकलेले आहेत जेसीबी लावून. त्यावेळी या काँग्रेस माइंडेड माणसांनी कुठंच काही आपली विचार व्यक्त केले नाही, त्याच्यावर चर्चा केली नाही. आज जी झालेली घटना ही दुर्दैवी घटना आहे, अशी घटना व्हायलाच नाही पाहिजे. परंतु जी घटना झाली त्यामध्ये जे दोषी आहेत त्यांना शिक्षा होईल, त्यांना अटक होईल, सगळं झालेलं आहे. परंतु त्या घटनेचं जे राजकारण चालू आहे हे राजकारण अतिशय निषेधार्ह, कारण छत्रपती शिवाजी महाराज ही तुमच्या आमच्या मनातली एक अस्मिता आहे, अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत आहेत. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी कुणी जर राजकारण करत असेल तर ते निषेधार्ह आहे आणि त्याचा निषेध आम्ही सगळेजण करतो, एवढंच या ठिकाणी बोलतो.
The news line अचूक वेधक.